अजितदादांनी तालुक्यासाठी शेकडो कोटीचा निधी पण दिला. तुमचा आता अजित पवार गटात प्रवेश कधी?
<laughs> आता नवीन वर्ष येणार आहे. उद्या रवींद्र चव्हाण साहेब आता सार्वजनिक बांधकाम मंत्री आपल्या तालुक्यात येणार आहे. एक रस्त्याचं उद्घाटनसाठी त्यांनी मला सकाळी फोन केला की मी येतोय, ते आपण एक दोन रस्त्यांचं उद्घाटन करू. म्हणलं करू. जाधव साहेबांना वगैरे पण सांगितले. ताईंचा बड्डे आहे उद्या, तिथं परत आम्हाला मंत्री महोदयांना आम्ही तिथे बड्डेला जाऊ. परत बारा तारखेला शरदचंद्रजी पवार साहेब आपल्या तालुक्यात येणार आहे. इथेनॉल प्लांटचं विघ्नहर सहकारी कारखान्याचं उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते आहे. त्या दिवशी सत्यशील शेरकरांचा बड्डे आहे. पंचवीस तारखेला अजितदादा आपल्या तालुक्यात येणार आहे. ते यशवंत नागरी पतसंस्थेचं नवीन इमारतीचं उद्घाटन आणि त्याचे चेअरमन आहे महादेव वाघ, त्यांनी एक नवीन कोल्ड स्टोरेज बांधले, त्याचं उद्घाटन. आणि तेच मग आता ते येतात तर मग आमच्या ओतूरचं ग्रामीण रुग्णालयाचं उद्घाटन, ओतूरच्या उमरज हिवरे सोळा कोटी ब्रिजचं भूमिपूजन, त्याची वर्क ऑर्डर झाली. प्लस जशी आम्हाला प्रमा प्राप्त झाली ओतूरचं पोलीस स्टेशन पाच कोटी रुपयाचं, त्याचं भूमिपूजन. असे त्या कार्यक्रमाला सगळे नेते मंडळी येतात. सध्याची महाराष्ट्राची आणि सगळी गोष्टी, ही राजकीय परिस्थिती आपण सर्वजण रोज बातमीद्वारे पाहत आहे. अजूनही पुढं काय घडल, काय होईल, काय नाही, हे सगळे जरतरच्या गोष्टी आहेत. अजूनही लोकसभेचे कोण कोण उमेदवार राहतील, कोण कुठं राहतील, हे अजून काही निश्चित नाही. निवडणुकीला अजून भरपूर टाइम आहे. माझ्या एखाद्या निर्णयामुळं किंवा मी एखाद्या गोष्टी केल्यामुळं आमच्या जुन्नर तालुक्याच्या राष्ट्रवादीमध्ये कुठं दुफळी व्हावी अशी माझी अजिबात इच्छा नाही. शरद पवार गटात जरी कोण असले आणि अजितदादा पवार साहेबांच्या गटात जरी कोण असले तरी त्यांच्याबरोबर समन्वय साधून आपला तालुका एका दिशेने पुढे नेण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि अशा सगळ्या स्थित्यंतराच्या परिस्थितीमध्ये मला जुन्नर तालुक्याच्या हितासाठी काय करता येईल, आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, ते करण्याचं मी प्रामाणिकपणे काम करतोय. मला तुमच्यासारखे अनेक पत्रकार बांधव आहेत, ते मला विचारतात, सल्ला देतात, मी त्यांच्यावर चर्चा करतो. नाही असं नाही, प्रत्येकावर चर्चा केली होती, तुमच्यावर पण केली होती मागे चार पाच दिवसापूर्वी. असे अनेक माझे बेनके साहेबांबरोबरचे नेते मंडळी, त्यांच्यावर चर्चा करतो, या सगळ्या गोष्टी चर्चा करतो. मी एकटा काय माझ्या मताने काही निर्णय घेणार नाही. शेवटी लोकभावना, जनभावना ही ग्राह्य धरूनच इलेक्शनच्या पूर्वी निर्णय हा निश्चित प्रकारे तो घेतला जाईल, जर निवडणूक लढवायची असेल तर.
पण आत्ता मला माझ्या तालुक्याच्या हितासाठी मला जे जे करता येईल ते करण्यामध्ये मी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयावर मी ठाम आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी जुन्नर तालुक्याची सेवा करत राहील. तुमच्या सर्व सल्लागारांनी पण सांगितले की तू वाटत नाही का तू लेट करतोय, जोखीम होती. मला माहिती मी जोखीम घेतलेली आहे, I am at risk, पण माझ्या रिस्क पायी मी तालुक्याचं नुकसान करू शकत नाही. मला जुन्नर तालुक्याच्या जनतेने पुढच्या भविष्यात निवडणुकीत नाकारला तरी काय माझी हरकत नाही, पण मला आता जुन्नर तालुक्याचा विकास, त्याची सेवा, त्याच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच पुढे जायचंय आणि त्याच्यावर मी ठाम आहे.
अमोल कोल्हेंनी जी भूमिका घेतलेली आहे, आक्रोश मोर्चाचं नाव करून ते आता प्रत्येक तालुक्यामध्ये फिरतायत, त्यावर काय वाटतं?
नाही, आता शेतकऱ्यांचा तो प्रश्न आहेच आहे, म्हणून त्यांनी शेतकऱ्यांसाठी जो प्रश्न उचललेला आहे त्याच्यासाठी मी ऑलरेडी त्या मोर्चाच्या आधीच एक शेतकरी म्हणून त्यांना पाठिंबा दिला आहे. पण तो जर राजकीय मोर्चा होऊन जर राजकीय पक्षाच्या हे करून जर पुढे जात असेल तर ते त्याला माझी सहमती नाही.
आपण त्या मोर्चामध्ये सहभागी होणार होतात, परंतु प्रत्यक्ष सहभागी झाले नाही.
माझा त्याला पाठिंबा होताच. मी त्या मोर्चाला नारायणगावला माझ्या निवासस्थानाच्या इथून जाणार असल्यामुळे मी त्याला भेट पण देणार होतो. पण त्याच दिवशी शिवजयंती उत्सवाची महत्त्वाची बैठक मुंबईला असल्यामुळे मी गेलो होतो. यंदाची शिवजयंती मागच्या वर्षापेक्षाही दुपटीने मोठी होणार आहे. यंदाच्या शिवजयंतीत सरकारतर्फे कल्चरल प्रोग्रामसह दुर्ग उत्सव, ऑल इंडिया लेवलची मॅरेथॉन, बैलगाड्या शर्यत, बैलगाड्या शर्यत मागच्या वेळेस आम्ही आमच्या खिशातून गेली होती, पण आता सरकारच्या ह्याच्यात आपण ऍड केली. कुस्ती, कुस्ती पण आपल्याला भव्य दिव्य करता येईल. की अजूनही बरेचसे काय प्रोग्राम्स आहेत त्या शिवजयंतीच्या उत्सवामध्ये, आणि म्हणून त्याचे टेंडर्स पण काढलेले आहेत. याचा कदाचित आपण कोणी पाहिलं असतील, त्या टेंडर्समध्ये पण आपल्याला काय काय करायचं ते ठरलंय. आणि म्हणून त्याचे एक पवार म्हणून I S officer आहे, डायरेक्टर ऑफ टुरिझमचे, त्यांच्याबरोबर दादांबरोबर गिरीश महाजनबरोबर आमची भेट झाली. की पठाण साहेब पण माझ्यावर होते. आम्ही मुंबईला गेलो होतो, दादांना भेटलो, तिथं ते शिवजयंतीची चर्चा आली. अजून मला काय काय इन्क्लूड करावं असं वाटतं ते मी चर्चा केली, तिथे इन्क्लुजन केले. आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या संदर्भात एक बैठक होती. प्रत्येक तालुक्याला क्रीडा संकुलासाठी पाच कोटी रुपये सरकारने आतापर्यंत दिले. आपल्या तालुक्याला जागा अभावी क्रीडा संकुल होत नव्हतं. येडगावला पण आधी जुन्नरला होतं, तिकडे अडचण झाली, मग नारायणगावच्या आपल्या शाळेवर घेतलं, नंतर वल्लभशेठ बेनके साहेबांनंतर शरददादा आमदार झाले ते, मग ते आपण स्थळ स्थळ कुठं परत येडगावच्या गायरानामध्ये केली. येडगावच्या गायरानाची खूप अतिक्रमण होती, ती काढण्यामध्ये वेळ गेला. अजूनही हद्दीचा वाद आहे, तो आम्ही जागेवर तिथला सरपंच हर्षल गावडे, मी, तिथले काही नेते मंडळी असेल तर आम्ही ते मिटवला, त्याची हद्द मार केली, त्याचं कंपाऊंडचं पूर्ण केलं. आता त्याला सरकार पाच कोटी देणार आहे, तुम्ही बोला मला पाच कोटी द्या, मला जास्त द्या, कारण आम्ही पंधरा कोटीचा प्लॅन केला आहे. तर ते वाढीव निधीसाठी ती एक बैठक होती आणि ती पण मान्यता झालेली आहे. आता ती ऑर्डर आली की मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की असं झालंय किंवा हे सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणजे ह्या बैठकीसाठी आम्ही तिथं गेल्यामुळं मी त्याला आलो नव्हतो. पण माझ्यावर प्रेम करणारे जे काही कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असेल, त्यांना पण मी सांगितलं की तुम्ही त्या याच्यात जा, कशात मोर्चामध्ये जा. आणि त्या मोर्चामध्ये त्या त्या विभागातले लोक गेले होते.
अजितदादा आणि अमोल कोल्हेमध्ये आपण पाहतो की शाब्दिक जे काही युद्ध चालू आहे त्याच्याकडे आपण कसं बघता?
कसं बघणार, मी छोटा माणूस आहे,
आपले मित्र अमोल कोल्हे आज तुम्ही सांगता, त्यांनी मित्रासाठी तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
हा मित्र आहे ना आमचा. कसं आहे आता हे राजकारणाचे सगळ्या दिशा, सगळ्यांचे विचार, हे सगळ्या गोष्टी बदलले. दादा महान नेते आहेत, वरिष्ठ नेते आमचे पवार साहेब आहेत, अमोल कोल्हे जरी माझे मित्र असले तरी ह्या विभागाचे ते खासदार आहेत, ते हुशार व्यक्तिमत्व आहे. दादा जे काय बोलले त्याच्यावर दा अमोल कोल्हेने प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याच्यात काय आम्ही बोलले एवढे मोठे पण नाही आणि मी बोलू पण इच्छित नाही त्याच्यावर.